गुरुरेव परकाम गुरुरेव दिगंबरा.
shri swami samarth. स्वामी भक्त हो, अनेक स्वामी भक्त असा प्रश्न विचारतायत की श्री स्वामी समर्थांचा prakat din जो आहे त्या प्रगट दिनाला कोणती सेवा करावी? खरं सांगायचं तर प्रगट दिनाची वाट पाहण्याची आवश्यकता नाही. सेवा करण्यासाठी आपण निरंतरपणे स्वामीदेवांच्या सेवेमध्ये असावं. मात्र प्रगट दिनाची सेवा कोणती करावी असा जर प्रश्न कुणी विचारला आहे स्वामी भक्तांनी, तर स्वामीदेवांचे अत्यंत लाडके भक्त शिष्य सद्गुरू श्री स्वामीसुत महाराज यांनी स्वामीदेवांच्या प्रगट दिना दिवशी कोणत्या प्रकारे त्यांचं पूजन करावं हे त्यांनी सांगितलंय. ते काहीशा प्रमाणात आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतो. अगदी जसंच्या तसं नाही, पण काही प्रमाणात आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतो. स्वामीसुत महाराजांनी काय म्हटलंय की स्वामीदेवांचा जो prakat din आहे चैत्र शुद्ध द्वितीया, या दिवशी सूर्योदयानंतर 2 घटिका स्वामीदेवांचा प्रगट काळ आहे. त्यामुळे आपण काय करावं? आपण सर्वप्रथम स्वामीदेवांना उटण लावावं असं स्वामीसुत महाराजांनी म्हटलंय. उटण लावावं आणि पंचामृताचं स्वामीदेवांना स्नान घालावं, पंचामृताने स्नान घालावं. त्यानंतर स्वामीदेवांना सुगंधी द्रव्य लावावं आणि स्वामीदेवांना पुन्हा उष्ण आणि थंड अशा उदकाने त्यांना स्नान घालावं आणि त्यांचा देह आहे तो उत्तम रीतीने पुसून घ्यावा. त्यानंतर त्यांना भगवं वस्त्र परिधान करावं. भगवं वस्त्र सांगितलेलं आहे. वस्त्र त्यांना दिल्यानंतर आपण त्यांना केशर चंदनाची उटी लावावी, त्यांना केशरी गंध लावावं आणि त्यांना अक्षता सुद्धा लाल रंगाच्याच वाहाव्या. आपण म्हणा लाल रंगाच्या अक्षता कशा काय, तर अक्षता म्हणजे जे तांदूळ आहेत, अक्षत म्हणजे तुटलेले नाहीत ते, त्यामध्ये आपण कुंकू मिश्रित करावं आणि त्यांना लाल रंग द्यावा आणि ते स्वामीदेवांना वाहावे, अक्षता वाहाव्या. स्वामीदेवांना भगव्या रंगाचंच फूल वाहावं असं स्वामीसुत महाराज म्हणतात. स्वामीदेवांसमोर आपण दीप लावावा.
तुपाची वात लावावी. ज्यांना तुपाची वात लावणं शक्य नाही त्यांनी तेलाची वात लावावी. ज्यांना तेलाची वात लावणं देखील शक्य नाही त्यांनी अंतरंगामध्ये ज्योत प्रज्वलित करावी. shri swami samarth नामाची ज्योत आपल्या अंतरंगामध्ये प्रज्वलित करावी. त्यानेच स्वामीदेव अत्यंत आनंदी होतात. स्वामीदेवांना नैवेद्यामध्ये आपण जाणीवपूर्वक कांद्याची भजी अर्पण करावी असं स्वामीसुत महाराज म्हणतात. त्यांच्यासाठी खिचडी करावी, खिचडी आणि त्याबरोबर दही स्वामीदेवांना अर्पण करावं. खिचडी आणि दही स्वामीदेवांच्या आवडीचं आहे असं स्वामीसुत महाराज म्हणतात. आणि स्वामीदेवांना आपण पूजन केल्यानंतर अष्टगुणी विडा अर्पण करावा. अष्टगुणी असं म्हटलंय. अष्टगुणी म्हणजे पान, सुपारी, चुना, कात, पान, सुपारी, चुना, कात, वेलची, जायफळ, केशर आणि बदाम. अष्टगुणी म्हणजे 8 प्रकार त्यामध्ये आहेत. असं अष्टगुणी असा विडा स्वामींना अर्पण केला तर स्वामी त्याने प्रसन्न होतात. आपण स्वामींना विडा अर्पण करावा. त्यानंतर आपण shri swami samarth नामाचा जप करावा. shri swami samarth. स्वामीदेवांना आरती ओवाळाव्या, स्वामीदेवांना आरती ओवाळाव्या. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट कोणती असेल तर स्वामीदेवांना जाणून घेण्याचा प्रयत्न करावा. स्वामी रूपाचं पूजन करताना स्वामी स्वरूपाला जाणून घ्यावं. स्वामी रूपाचं पूजन करताना स्वामी स्वरूपाला जाणून घ्यावं, कारण ज्याने स्वामी स्वरूपाला जाणलं, ज्याने श्री स्वामी स्वरूपाला जाणलं तो स्वामीमय झाला, तो स्वामीमय झाला. तो स्वामींपासून वेगळा राहतच नाही, स्वामीमय आहे तो. निरंतरपणे स्वामी त्याच्यामध्ये आहेत आणि तो स्वामींमध्ये आहे अशी त्याची स्थिती निर्माण होते. आणि मग तो या विश्वामध्ये जो जो भेटेल त्याला आनंद वाटत फिरतो. जो जो भेटेल त्याला आनंद वाटत फिरतो. त्याच्या आनंदाची झोळी कधीच रिक्त होत नाही, कारण ती shri swami samarth नामाने परिपूर्ण भरलेली आहे. आणि त्याचबरोबर खास प्रगट दिनाच्या दिवसासाठी म्हणून स्वामीदेवांनी जी रचना करून घेतली आहे ती नमू स्वामी रूपा स्वरूपा, नमू स्वामी रूपा स्वरूपा हे 24 श्लोकाची ही स्वामींची आळवणी आहे.
त्याचं आपण पठण करावं. शक्य झाल्यास 11 वेळा ते वाचन करावं आणि त्या दिवशी शक्य झाल्यास आपण उपवास करावा. आता उपवास करावा म्हणजे नुसतंच उपाशी राहणं म्हणजे उपवास नव्हे. उपवास करावा म्हणजे स्वामींच्या सान्निध्यात राहण्याचा प्रयत्न करावा, स्वामींच्या जवळ राहण्याचा प्रयत्न करावा. आता स्वामींच्या जवळ राहायचं म्हणजे आपलं जे अंतःकरण आहे त्या अंतःकरणाला निरंतरपणे स्वामी चरणावर ठेवण्याचा प्रयत्न करावा. म्हणजेच स्वामी नामाचा नाद निरंतरपणे आपल्या अंतरंगामध्ये कसा गुंजत राहील यासाठी प्रयत्नशील असावं आणि स्वामी चरणांचं स्मरण निरंतरपणे माझ्या चित्तात कसं राहील यासाठी प्रयत्नशील असावं. असं केलं तर निश्चितपणे श्री स्वामीदेव आपल्यावर पूर्ण कृपा करतील आणि आपलं जीवन जे आहे ते आनंदाने भरून टाकतील. श्री swami samarth.